उदगीर तालुक्यात करडखेल येथे भीमजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अध्यक्ष गणेश कांबळे, उपाध्यक्ष गोपीनाथ कांबळे, सचिव अक्षय कांबळे, कोषाध्यक्ष अमित कांबळे, सहसचिव मिलिंद कांबळे, सदस्य बुद्धरत्न कांबळे, विनोद कांबळे, आकाश कांबळे, सामाजिक कार्यकर्ता वरदराज कांबळे, झेंडावंदन अरविंद कांबळे, विजयकुमार गोरे, अन्नदाता भीमजयंती महोत्सव समिती, तालुका प्रतिनिधी बुद्ध संदेश कांबळे.
भीमसैनिकांना विनंती आहे, लेझिम डान्स होणार आहे तरी सर्वांनी सहकार्य करायचं आहे.